जय शिवराय मित्रांनो. हे बघा, आज आमच्यासोबत कोण आलंय? कोण आहे? काय ना तुझं?
मनस्वी.
तुझं दीदी?
देवयांशी.
आज आम्ही आलोय देवांशी आणि मनस्वी सोबत Malanggad
मंगळ.
Malanggad. आणि काकाची छत्री गेलेली आहे, चायनाने धोका दिलेला आहे. मित्रांनो, मलंगगड जाण्यासाठी ते रोपेची तयारी झालेली आहे, रोपे चालू झालेले आहेत. आणि हे बघा, ही साईट मलंगगडसाठी वरती जाण्यासाठी हा ट्रॅकिंग मार्ग आहे वरती. इकडे बघ दीदी वरती आहे. हा इकडे बघा, मलंगगडचा ओरिजिनल हा ट्रेकिंग मार्ग आहे. आपण खालून ट्रेकिंग चालू केलेली होती. आणि बघा इकडे मस्त पायरी मार्ग, हा ओरिजिनल ट्रेकिंगचा रस्ता आहे. बघू शकता ते आमची मनू दिदी चाललेली समोर. हे मनू. आणि हे बघा सगळा मलंगगडचा परिसर, मलंगगड, ताहुली.
कोणाला फोन
<laughs> माकड मागे मागे.
चल चल, काय हे कर, काय करत नाही, चल घे.
परत इथे पायरी मार्ग लागतो आपल्याला. आणि हे मागची साईड सगळं बघू शकता तुम्ही मलंगगडची. मलंगगडला जाण्यासाठी हा पायरी मार्ग, ओरिजिनल ट्रेकिंग मार्ग बघू शकतात मित्रांनो. वरती आल्यानंतर इथे बघा, हे मलंगगडाच्या मलंग बाबाची इथे पालखीसाठी विश्रांत विश्रांती स्थळ आहे. इथे पालखी येते आणि इथून पालखीला वरती जाते. पालखीसाठी दर्शनासाठी रेलिंग वगैरे लावलेले आहेत. आणि वरती हा मलंगगड. वरती आल्यानंतर आपली इथे हिललाईन पोलीस ठाण्याअंतर्गत पीर हाजी मलंग साहेब दर्गा पोलीस चौकी आपली. आणि वरती हा दर्ग्याचं मंदिर आहे.
हर हर गजानन. या साईडला इकडे वादेश्वरी देवी पुरातन मंदिर श्री मलंगगडचं आहे. इकडे मंदिर दाखवलेलं आहे. इकडे आल्यानंतर एक छोटंसं शिवमंदिर, भगवी पताका, त्रिशूळ. हर हर महादेव, हर हर महादेव. मागे मलंगगडचा वरती बाले किल्ला, वरती बाले किल्ल्यावरती भगवी पताका फडकताना. येथे एक समोर आपल्याला शिव शिवलिंग दिसतंय, बघू शकता शिवलिंगाचं दर्शन. इथे त्रिशूळ आणि आपलं हा इकडे.
धबधबा लय भारी चालतो हा. हे म्हणू हे कर, पप्पा करून घे. बूट काढा, बूट काढा, बूट व्यवस्थित कर, बूट काढून कर.
त्या पद्धतीने आमचा मलंगगडचा हा दर्ग्याचा ट्रॅक कंप्लीट झालेला आहे. धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत पुढच्या वेळेपर्यंत बाय. जय जाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.
ए काय झालं?
काय झालं मलंगगडसाठी असं आहे बघा, रोपवेचं हे मार्ग तयार चाललाय, काम भर प्रगतीपथावर आहे. हे बघू शकता तुम्ही. आम्ही असं इकडून असे जाऊन असे परत ह्या मार्गे इथे आलेलो आहे. त्या तिथनं आम्ही वरती असं जाऊन असे ह्या पलीकडच्या साईडनी वर जाऊन आम्ही असं इथे मलंगगडच्या मलंगगडच्या पायथ्याला जाऊन शिवमंदिर असा ह्या रूटने इथे आलेलो आहोत. आणि इथे हा रोपवे मार्ग.